ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यामधील माळकुप इथे दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या, परीक्षेमध्ये नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचा माळकूप गावाचे विद्यमान सरपंच संजय काळे यांच्या हस्ते तसेच माळकूप ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये सन्मान सोहळा पार पडला. यामध्ये पूर्वा अविनाश काळे हिनं बारावीमध्ये सत्याऐंशी टक्के गुण मिळवले आहेत. तसेच संकेत बाबासाहेब नाबगे या विद्यार्थ्याने एकोणनव्वद पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून गणित विषयामध्ये शंभर पैकी शंभर गुण मिळवले आहेत. तसेच दहावीमध्ये हर्षल भास्कर कोळी यांना ब्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, तसेच तनिष्का ज्ञानदेव शिंदे त्र्याऐंशी टक्के, मोनिका संजय काळे अडुसष्ट पूर्णांक साठ, तसेच केतन ज्ञानदेव शिंदे पंच्याहत्तर टक्के, जय गणेश साठे त्र्याहत्तर टक्के, प्रवीण संदीप शिंदे एकोणनव्वद पूर्णांक चाळीस टक्के, तसेच धनश्री जालिंदर नाबगे बहात्तर टक्के, ज्ञानेश्वरी शिवाजी गवळी चौऱ्याऐंशी टक्के या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव माळकूप ग्रामपंचायतच्या वतीनं फेटा बांधून तसेच शाल आणि श्रीफळ देत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी माळकूप गावाचे विद्यमान सरपंच संजय काळे यांनी म्हटलंय की येत्या पंधरा ऑगस्ट रोजी दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी उपसरपंच राहुल सुधाकर घंगाळे, सदस्य जयश्री मारुती शिंदे, श्रीमती तांबे, तसेच शिंदे मारुती ठकाजी, सोपान मुकुंद तितर, भास्कर काळे, ज्ञानदेव शिंदे, कुंडलिक नाबघे, तसेच लहू गांगुर्डे, आबासाहेब काळे, सदाशिव शिंदे, मोहन सोनवणे, सुदाम शिंदे, ज्ञानदेव शिंदे यांच्यासह ग्रामस्थ माळकूप मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझे नाव पूर्वा अविनाश काळे. मी महाराष्ट्र कॉलेज इथे शिकते आणि मला बारावीत अठ्ठ्याऐंशी टक्के पडले. अ, गावचे सरपंच यांनी अ, यांनी आजचा हा कार्यक्रम ठेवला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
नाव मोनिका
आहे. मी महात्मा फुले विद्यालय भाळवणी शिकते. मला अडुसष्ट पॉईंट सात टक्के पडले आहे.
तनिष्का ज्ञानदेव शिंदे आहे. मी भाळवणीमध्ये महात्मा फुले विद्यालय या शाळेमध्ये शिकते. मला त्र्याऐंशी टक्के आहेत. आज आजचा जो कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांचेही मी आभार मानते व विद्यार्थ्यांना असेच प्रोत्साहन मिळण्यासाठी असेच कार्यक्रम आयोजित करावे, तर त्याबद्दल त्यांचेही हार्दिक आभार. धन्यवाद.
आज आपल्या माळकुप गावामध्ये आपले दहावी बारावीचे विद्यार्थी, गुणवत्त विद्यार्थी त्यांचा आपण जो चार वर्षापासून या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. आज सुद्धा दहावी बारावीचे गुणवत्त विद्यार्थी यांचा या ठिकाणी आज सत्कार ठेवलेला आहे. प्रथमतः आपल्या गावातील संकेत बाबासाहेब नादगे हा गणित विषयामध्ये शंभर पैकी शंभर मार्क मिळून बारावीमध्ये उत्तीर्ण झालेला आहे आणि त्याला टोटल एकूण नव्वद टक्के मार्क पडलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या गावची एक विद्यार्थिनी काळे गुरुजी यांची नात पूर्वा अविनाश काळे हिला सुद्धा बारावीमध्ये सत्याऐंशी टक्के मार्क पडलेले आहेत. त्याचबरोबर दहावीमध्ये सुद्धा विद्यार्थिनी तनिष्का शिंदे आणि त्यांचे सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. सातच्या पुढं सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमचे बंधू काळे हर्षल काळे या त्याचा सुद्धा या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केला आहे. सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असं हास्य दिसलं का आपल्याला आपल्या गावच्या गावात आपला या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना पुढे प्रोत्साहन मिळेल या हेतूने आम्ही दरवर्षी या ठिकाणी सत्कार ठेवतोय. आता पंधरा ऑगस्टला सुद्धा ह्या विद्यार्थ्यांना आम्ही जे जास्त गुणवत्ता यादीमध्ये आहेत त्यांचा या ठिकाणी ट्रॉफी देऊन या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. आणि या पुढे सुद्धा आम्ही असेच या ठिकाणी पायंडा पाडून मुलं विद्यार्थी जास्त घडून म्हणजे जसे जास्त विद्यार्थी घडतील हे आम्ही पाहणार. आमचं छोटं गाव आहे, या छोट्या गावात सुद्धा भरपूर विद्यार्थी चांगल्या नोकरीनिमित्त नोकरी लागलेले आहेत. हे सुद्धा विद्यार्थी चांगले घडणार आहेत. मी अशी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.